D J I Neo two हा एक D J I चा असा ड्रोन ज्याला तुम्ही रिमोट कंट्रोलने उडवू शकता, मोबाईलने उडवू शकता आणि मॅन्युअल बटन्सने उडवू शकता. म्हणजेच जर तुमच्याकडे मोबाईलही नाही, रिमोट कंट्रोलही नाही, तरी तुम्ही ह्या ड्रोनला उडवू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याच ड्रोनबद्दल टेस्ट करणार आहेत. ह्याचे जे फीचर्स आहेत, ह्याचे जे इनबिल्ड फीचर्स आहेत त्याच्याबद्दल आपण बघणार आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतं, कोणते कोणते जे मोड्स आहेत ते बघायला भेटतात, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. तर हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, मी नयन कांबडी स्वागत करतोय तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मागील काही दिवसापासून आपण D J I Neo two चे व्हिडिओ टाकत आहेत आणि ह्याच्या आधी मी एक व्हिडिओ टाकला आहे ज्याच्यामध्ये आपण D J I ची प्राइस आणि ह्याचे जे फीचर्स आहेत आणि ह्याला तुम्ही का बाय केलं पाहिजे, म्हणजे बिगिनर्स जर तुम्ही पहिला ड्रोन बाय करताय तर तो का घेतला पाहिजे D J I Neo two आणि हा प्राइसिंग मध्ये कसा स्वस्त आहे हे सगळं दाखवलेलं आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओचे हा व्हिडिओ कंप्लीट बघितल्यानंतर व्हिडिओच्या एंडमध्ये जाऊन आणि नक्की तो व्हिडिओ बघा. आणि ह्याच्यामध्ये आपण बघणार आहेत आज की ह्याच्यामधले जे मॅन्युअल फीचर्स आहेत, जे बटन्स मधून जे आपण ऑपरेट करू शकतो ते कशा पद्धतीने करू शकतो ते आज आपण बघणार आहेत. तर सर्वात पहिले आपण ड्रोनला स्टार्ट करूया. ओके, प्रॉपेलर्स फिरलेले आहेत, ड्रोन स्टार्ट झाला आहे, गिम्बल सेट झालेला आहे, कॅलिब्रेट झालेला आहे. आता बघूया, इथं आपल्याला मोड्स दिले आहेत. हे बघा, इथे डिस्प्ले आहे, तुम्हाला दिसेल का नाही माहिती नाही. इथे दिसतंय फॉलो मोड, सध्या फॉलो मोड वरती आहे. सगळ्यात पहिले आपण फॉलो मोड ट्राय करूया.
Front right. Follow. Three, two, one.
आता ह्याने मला ट्रॅक केलेला आहे आणि आता हा मला फॉलो करणार आहे. आता मी जिकडे पण जाईन ना, हा माझ्या राईट साईडने फॉलो करेल मला. तर चला जाऊया आता.
तर बघू शकता जसं मी आता जातोय तसं हा ड्रोन मला फॉलो करतोय आणि हा सध्या माझ्या राईट साईडने फॉलो करतोय. ह्याला तुम्हाला ज्या साईडने पाहिजे त्या साईडने तुम्ही फॉलो करायला लावू शकता आणि मी सध्या ह्याला राईट साईडने फॉलो करायला सांगितलं आहे आणि तो मला प्रॉपर पद्धतीने फॉलो करू शकतोय. आणि ह्याला आता मी थोड्याच वेळात दुसऱ्या टेस्टिंगसाठी पण यूज करतोय. तर आपल्या D J I Neo टूमध्ये एक हँड गेस्चरचा पण ऑप्शन आहे आणि आपण तो आता टेस्ट करूया. तर मी ह्याला आता हाताने कंट्रोल करणार आहे. आता गेस्चर दाखवून आणि जसा हात दाखवेन त्या साईडने हा जाईल. तर ह्याला सगळ्यात पहिले नेऊया लेफ्ट साईडला. आता बघा तुम्ही, हे बघा लेफ्ट साईडला नेतोय. हा बघा माझ्या हाताला बघून तो फॉलो करतो. लेफ्ट साईडला गेला, राईट साईडला आणला, परत मी जसा हात दाखवेन तसा आम्हाला फॉलो करेल. आता ह्याला मी मागे नेतो, ठीक आहे, मागे पण नेतो. आता बघा अशा पद्धतीने हात दाखवला, हा गेला मागे. हा मला कंटिन्यू शूट करतोय आणि ज्या पद्धतीने हात दाखवेन त्या पद्धतीने तो मला हात हाताच्या ह्याच्याने माझ्या हाताच्या मुवमेंटवर तो वर्क करतोय. आता तो ॲटोमॅटिक माझ्याजवळ येऊन आणि हातावरती लँड होऊन जाईल. हे बघा हातावरती लँड झाला.
म्हणूनच मित्रांनो ह्याला म्हणतात D J I चा सर्वात स्मार्ट ड्रोन, कारण हा वर्क करतो ए आय वरती. मी बाईक राईड वगैरे करतो तर मला हा बाईक रायडिंगसाठी कसा युजफुल होईल त्यासाठी मी हा ड्रोन घेतलेला आहे. तर आता आपण जाऊया बाईक वरती बसूया आणि ह्याला फॉलो करायला सांगूया, बघूया हा फॉलो करतो का नाही आपल्याला. ठीक आहे, तर आता ह्याला आपण उडूया आणि आपण जाऊन बसूया गाडीवर. गाडीवरती एक सर्कल राऊंड मारेन आणि हा आपल्याला फॉलो करता नाही बघूया. ठीक आहे, तर
Rear. Low. Three, Two.
ठीक आहे, मागणं ह्याला मी कमांड दिलेलं आहे की आता मला मागणं फॉलो कर असं. आता बघूया मला मागणं फॉलो करतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा मला मागणं फॉलो करतोय सध्या आणि मी आता जातोय माझ्या बाईककडे आणि बाईकवरती आपण बसूया, बघूया आपल्याला हा किती ॲक्युरेटली फॉलो करतोय. आणि मी तुमच्यासोबत फुटेज शेअर करेनच ड्रोनमधली जी काय असेल ती. आणि मी नेहमी बाईक राईड वगैरे करतो तेव्हा मला जर चांगलं शूट घ्यायचे असले तर मला कुठल्याही पायलटची गरज नाही, मला कुठल्याही रिमोट कंट्रोलची गरज नाही आणि मी एकटा असलो तरी आरामात मी माझा शूट आहे तो कंप्लीट करू शकतो. तो बघा मला कशा पद्धतीने आता फॉलो करतोय आणि मी आता एक पूर्ण सर्कल मारेन आणि पूर्ण सर्कलमध्ये बघूया आपल्याला ग्राउंडच्या सर्कलमध्ये हा फॉलो करतोय का नाही. तर बघू शकता हा सध्या तरी माझ्या मागोमागच येतोय आणि आपण हळूहळू बघूया आणि किती लेवलपर्यंत हा ॲक्युरेटली आपल्याला फॉलो करतोय आणि किती भारी आपली फुटेज काढून ते बघूया. तर अशा पद्धतीने. आणि मला पर्सनली D J I Neo टूचा हा फीचर खूप जास्त आवडतो, कारण मी जर एकटा जरी असलो तरी मला कुठल्याही पायलटची गरज लागणार नाही आणि कोणीही मला ड्रोन उडवण्यासाठी दुसरा माणूस लागणार नाही आणि मी एकटा हा ड्रोन उडवू शकतो.
ह्याच्यामध्ये हे व्हॉइस कमांडने आपल्याला सांगतं, म्हणजे आपल्याला समोर सांगतं की आपण कोणता फीचर निवडलेला आहे. तर झूम करते जरा ह्याच्यावरती. आता बघ मी जसं निवडेन मोड निवडेन तर त्या पद्धतीने हे बोलेल. आता जशा पद्धतीने मी बटन दाबेन, Okay, dolly zoom, rocket, circle, drone, selfie shot,
Dolly zoom. Rocket. Circle. Drone. Selfie shot. Follow.
follow. तर हे सगळे फीचर्स आहेत तुम्हाला इथे बघायला भेटतील डिस्प्लेवरती. थोडेसे काय आता दिसणार नाही बहुतेक, पण अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. तर आता बघूया ह्याचा दुसरा फीचर. दुसरा फीचर काय आहे दाखवतो तुम्हाला, डॉली झूम. तर डॉली झूम मध्ये बघूया हा कशा पद्धतीने वर्क करतो. तर इकडनं लाईट इकडनं ह्या साईडने येते, बट मी ड्रोनला ह्या साईडने उडवणार कारण इकडनं झाडं वगैरे आहेत. तर डॉली झूम काय माहिती नाही कसा वर्क करेल. आता लाईट कंडिशन थोडीशी होऊ शकते. तर चला डॉली झूम स्टार्ट करू.
Full. Dolly zoom. Three, two, one.
तर आता हा डॉली झूम मोड वरती गेला, हा मागे जाईल थोडासा, आपल्याला डॉली झूम करेल. आणि लाईट माहिती ना, माग सनलाईट मागच्या साईडने येते, त्याच्यामुळे कसा लाईट येईल काय माहिती नाही. डॉली झूम केल्यानंतर हा परत रिटर्न आपल्याकडे येईल. ह्याने डॉली झूम केलं वाटतं. Okay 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 zoom करते येत आहे. ओके डन, डॉली झूम केलं त्याने. आणि ह्याला आपण आता हातावरती आणू. डॉली झूम झालेला आहे. तर ह्याची फुटेज जी आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच आणि मी लावेलच, कारण ह्याच्यामध्ये ते रेकॉर्ड करतं. त्याच्यानंतर दुसरा फीचर बघूया.
Rocket.
Okay, rocket. रॉकेटमध्ये काय करेल, हे सरळ वरती जाईल आणि आपल्याला पूर्ण सर्कलमध्ये शूट करेल आणि परत खाली येईल. तर चला आता रॉकेट चालू करू.
Four meters. Rocket.
Four metre, ठीक आहे, वरती four metre जाईल.
Three, two.
Okay, हे आता वरती जाईल आणि वरती चार मीटर वरती गेला. जास्त लांब नाही मी सेट केलंय.
ऑटोमॅटिक वरती जात आहे आणि मी खाली आहे. रॉकेट मोड मध्ये हे सर्व वरती येईल आणि फोर मीटर वरती शूट झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक खाली येईल. आता बघा, फोर मीटर गेलं, चार मीटर आणि परत खाली आलं. ओके, उतरूया आता ह्याला. दुसरा फीचर बघूया. दुसरा मोड काय आहे ह्याच्यामध्ये?
Circle.
Circle. आता सर्कल मध्ये काय करेल, हे पूर्ण रोटेट मारेल आपल्याला. आपण जिथे आहेत ना तिथून पूर्ण गोल फिरेल आहे. ठीक आहे, तर सर्कल वरती स्टार्ट स्टार्ट करूया.
Two meters.
दोन मीटरचा सर्कल ठेवला आहे मी.
Three, two, one.
Okay, आता हा सर्कल घेईल आपला, बघूया दोन मीटर वरती. बघा आता माझ्या सर्कल मध्ये गोल हा फिरेल आणि गोल शूट घेईल. त्याच्यामुळे बघ, तुम्ही बिगनर असले ना, तुम्हाला नसेल जमत ना, तर तुम्ही हे फीचर्स यूज करून आणि तुमचा एक चांगला शूट घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि हा ऑटोमॅटिक सगळं शूट करून जिथून स्टार्ट झाला तिथे येऊन थांबला. चलिये, तर दुसरा फीचर बघूया आता.
Drone.
आता ड्रोनी फीचर आहे. ड्रोनी मध्ये काय करेल, हा सरळ जाईल पुढे आणि तिथून आपल्याला शूट करेल आणि जवळ येईल आपल्याकडे. ठीक आहे, तर ड्रोनी स्टार्ट करूया आपण.
Meters.
चार मीटर वरती ड्रोनी सेट केलाय.
Three, two, one.
आता हा मागे जाईल शूट करत करत आणि तिथे एक चार मीटर पर्यंत जाईल आणि तिथून आपल्याला परत हा रिटर्न येईल, ड्रोनी शॉट घेईल. ठीक आहे, चार मीटर वरती गेला. Okay, shoot complete. एक गोष्ट नोटीस केली मी आता, जेव्हा आपण हा शूट करतो ना, इथे एक लाईट ब्लिंक करते आणि ती लाईट जोपर्यंत ब्लिंक करते तोपर्यंत आपण समजायचं की शूट चालू आहे आणि शूट कंप्लीट झाला की ती लाईट ब्लिंक व्हायचं बंद होते, म्हणजे आपण हात पुढे करू शकतो ह्याला लँडिंगसाठी. तर आता हा सेल्फी शॉट घेणार आहे. तर हा आता काय करेल, पुढे येईल. आपण आता ह्या साईडने उडवू, अं, इकडे उडवू आणि हा जाईल आणि तिथून सेल्फी शॉट घेईल आपले आणि नंतर परत रिटर्न येईल. ठीक आहे, तर आपण ह्या साईडने उडवू, आला इकडे उडवू.
Three shot sizes. Selfie shot.
तीन शॉट घेईल हा.
Two, one.
अच्छा, तीन अलग अलग अँगल वरून तीन शूट घेतोय तो. ह्याने तीन शूट, एवढं तर एखाद्या माणसाला पण अक्कल नसेल. तीन शूट घेतले ह्याने, एक लांबून घेतला, एक जवळून घेतला, एक समोरून घेतला, म्हणजे त्याच्या अकॉर्डिंगली त्याने तीन शूट अलग अलग अँगलने आपल्याला घेऊन दिले. तर हे सगळे आपण फीचर्स बघितले. तर हे सगळे फीचर्स आपण आपल्या ड्रोन मध्ये बघितले. आपण आपला ड्रोन विदाऊट रिमोट कंट्रोल उडवला, ह्याच्यामध्ये फॉलो मोड बघितला, ड्रोनी मोड बघितला, रॉकेट बघितला, डॉली झूम बघितला, त्याच्यानंतर सेल्फी शॉट बघितला आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून फीचर्स आहेत ते आपण डीजेआय फ्लाय मधून कस्टमाइज करू आणि यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये सध्या मी एवढेच फीचर्स कस्टमाइज केले आहेत, बाकीचे फीचर्स आपण हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आणि हा, तुम्हाला अजून दुसरे फीचर्स सुद्धा ह्याचे बघायचे असतील तर कमेंट करा मला, मी सगळे फीचर्स जे आहेत ते तुम्हाला आपल्या त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर मित्रांनो, हे होते D J I Neo two चे काही स्मार्ट फीचर्स आणि ह्या स्मार्ट ड्रोनला स्मार्ट बोलण्यामागचं जे कारण होतं ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि हे असे फीचर्स जे आहेत ते D J I Neo two मध्ये आपल्याला बघायला भेटतील. ह्याला विदाऊट आर सी कंट्रोल सुद्धा आपण यूज करू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमचा कोणी मित्र ड्रोन घ्यायचा विचार करत असेल किंवा तुम्ही ड्रोन घ्यायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया आणि काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, लिहून आणि मला सजेस्ट करू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या काहीतरी नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.